अध्यक्ष महोदय, मैत्रेय ग्रुपच्या माध्यमातून दोन हजार सोळा सतरा अठरा साली फसवणूक होऊन ह्यामध्ये सोळा सतरा अठरा साली तीन वर्षामध्ये आपण गुन्हे आपण दाखल केले होते. ही बाब खरी आहे की जवळपास दोन हजार पाचशे कोटीचा हा घोटाळा होता आणि त्याची संपूर्ण एम पी I डीच्या अंतर्गत कारवाई चालू असताना प्रॉपर्टी अटॅच करणं, त्याची अधिसूचना काढणं, त्याचं व्हॅल्युएशन काढून व्हॅल्युएशन करून त्याचं लिलाव करून पुन्हा त्या प्रॉपर्टीच्या माध्यमातून जे काही गुं गुंतवणूकदार होते त्यांचे पैसे परत मिळवून देणं, याची प्रोसेस थोडी मंदगतीने चालली होती. परंतु आपण जवळपास एक दीड महिन्यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या निर्देशानुसार आपण ती बैठक घेतली होती. बैठक आपण घेऊन आजपर्यंत आपण जवळपास चारशे नऊ प्रॉपर्टीज आपण अटॅच केलेल्या आहेत. त्यापैकी कोर्टाने आपल्याला व्हॅल्युएशन करण्याकरिता तीनशे साठ प्रॉपर्टीजचं आपल्याला व्हॅल्युएशन करण्यासाठी आपल्याला परवानगी दिलेली आहे आणि तीनशे साठपैकी सत्तर प्रॉपर्टीजचं आपण व्हॅल्युएशन पूर्ण केलेलं आहे. त्याची व्हॅल्यू जवळपास दोनशे पन्नास कोटी दोनशे स सतरा अठरा कोटीच्या दरम्यान जाते आणि आपला अंदाज आहे की या तीनशे साठ प्रॉपर्टीजमधनं जवळपास आपण दीड ते दोन हजारची रक्कम आपण इथे गोळा करतो, म्हणजे तेवढ्या व्हॅल्यूची आपण जे काही प्रॉपर्टी आपण लिलाव करून दोन हजार पाचशे कोटीपैकी आपण जवळपास दीड एक हजार ते पावणे दोन हजार कोटीच्या दरम्यान आपण रक्कम परत त्या गुंतवणूकदारांना आपण देऊ शकतोय. आणि ही संपूर्ण प्रोसेस पूर्ण करण्यासाठी त्या बैठकीमध्येच आपण आदेश दिलेले आहेत. पुढच्या आठ ते नऊ महिन्यामध्ये संपूर्ण व्हॅल्युएशन पूर्ण करून लिलावाची प्रक्रिया पूर्ण करून गुंतवणूकदारांना पैसे द्यायला सुरुवात करायचे अशा असे आपण आदेश दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, जो सन्माननीय सदस्य म्हणून जो प्रश्न विचारला की ह्या काही प्रॉपर्टीज आहेत ज्या अन्य राज्यामध्ये आपण अटॅच केलेल्या आहेत, तर तिथल्या संबंधित गव्हर्नमेंटकडनं काही कॉपरेशन आपल्याला मिळत नव्हतं, तर आपल्या महाराष्ट्र शासनामार्फत आपण त्यांना आता पत्रव्यवहार केलेला आहे की त्या सरकारच्या मार्फत जे काय त्या प्रॉपर्टीजच्या डिटेल्स आहेत त्या बँकांकडनं काही माहिती असतील किंवा त्या प्रॉपर्टीच्या ज्या काही कागदपत्रासंदर्भात काही माहिती असेल तर ती माहिती त्वरित पूर्णात यावी आणि त्याचं अटॅचमेंटसाठी आपण प्रोसेस देखील आपण फास्ट करतो. त्या जवळपास एक हजारपेक्षा जास्त त्या प्रॉपर्टीज आहेत भारतात, म्हणजे कुठे राजस्थानला आहेत, काही गुजरातला वगैरे आहेत, तर त्याची देखील प्रोसेस आपण चालू केली आहे. आणि नक्कीच पुढच्या आठ ते नऊ महिन्यामध्ये मैत्रेय ह्या जे काही फ्रॉडमध्ये गुंतवणूकदारांचे जे काही पैसे अडकले होते किंवा फसवणूक झाली होती ती मिळायला सुरुवात पुढच्या आठ ते आठ ते नऊ महिन्यामध्ये पैसे मिळायला सुरुवात होईल. आणि आपल्या मतदारसंघामधील आपण जो प्रश्न इथे उपस्थित केला, आपण मला त्याची माहिती द्या, त्याच्यावर देखील आपण योग्य ती कारवाई करू.
ठीक आहे.